चोपडा विधानसभा आदिवासी बहुल असल्यानं आदिवासी बांधवांच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक उत्थानासाठी आपण कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी वैजापूर येथे मुलींसाठी साडे चौदा कोटी रुपयांचे वसतिगृहांचे भूमिपूजन याप्रसंगी केले. आमदार लताताई सोनवणे यांच्या माध्यमातून पाचशे चौतीस कोटी रुपयांचा निधी मिळाला असून चोपडा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले.
वैजापूर येथील साडे चौदा कोटी रुपयांच्या वसतिगृहाच्या भूमिपूजन प्रसंगी शासकीय आश्रमशाळेच्या प्रांगणात आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमात बोलताना पुढे सांगितले की सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या माझ्या आदिवासी बांधवांच्या शिक्षणासाठी उत्तम सोयी उपलब्ध करून देण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या निवासासाठी, अभ्यासासाठी उत्तम दर्जाच्या सोयीनियुक्त वसतिगृहाची निर्मिती तसेच शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावे म्हणून अनेर नदीवर ठिकठिकाणी एकवीस कोटी रुपयांचे साठवण बंधारे, तर दळणवळणाच्या जलसुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून दोनशे दहा कोटी रुपयांचे निमगव्हाण ते वैजापूर तेहतीस किलोमीटर रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, तसेच दोनशे आठ कोटीचे बुधगाव ते खामखेडा फाटा अठ्ठावीस किलोमीटर रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, दहा कोटींचा कर्जाणे ते धेवली दरम्यान अनेर नदीवर पूल बांधकाम, वैजापूर येथे चौदा पूर्णांक पन्नास कोटीची नवीन आश्रमशाळा तसेच एकवीस कोटीचा खामखेडा फाटा ते देवझरीपर्यंत रस्ता सुधारणा अशा मोठ्या कामांचा समावेश आहे. तर शेतीसाठी बारामाही पाणी उपलब्ध राहील असे महत्वाकांक्षी प्रकल्प हंडा कुंडा धरणांच्या मंजुरीचे काम हे अंतिम टप्प्यात असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार Bhausaheb Thorat, R F O Samadhan Sonawane, Kaveri Kamalakar madam यांसह शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV twenty four साठी परेश पालीवाल यांची रिपोर्ट, चोपडा.